नमस्कार मित्रांनो, KBG यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. खगोलशास्त्र आणि खगोलीय घटनांसाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. सात सप्टेंबरला खग्रास चंद्रग्रहण होते. हे ग्रहण भारतातून दिसले. त्यानंतर पंधरा दिवसांनी सूर्यग्रहण होते. ते सूर्यग्रहण भारतातून दिसले नाही. ग्रहण केव्हा होते याबद्दल सविस्तर माहिती आमच्या आधीच्या व्हिडिओमध्ये दिली आहे, लिंक वर देत आहे. चंद्रग्रहण पौर्णिमेलाच होते, पण दर पौर्णिमेला चंद्रग्रहण होत नाही. सूर्यग्रहण अमावस्येलाच होते, पण दर अमावस्येला सूर्यग्रहण होत नाही. याचे कारण असे की चंद्र ज्या कक्षेत पृथ्वीची प्रदक्षिणा करतो ती कक्षा क्रांतिवृत्ताला पाच अंश कोन करते. त्यामुळे चंद्र कधीतरी क्रांतिवृत्त पातळीत असतो. जेव्हा चंद्र क्रांतिवृत्त पातळीत असतो त्यावेळेस अमावस्या किंवा पौर्णिमा असेल तरच चंद्रग्रहण किंवा सूर्यग्रहण होते, अन्यथा नाही. चंद्राची कक्षा क्रांतिवृत्त पातळीला जिथे छेदते त्या दोन बिंदूंना राहू केतू म्हणतात. म्हणजे चंद्र अमावस्येला किंवा पौर्णिमेला राहू किंवा केतू बिंदूवर किंवा या बिंदूंच्या जवळ असेल तरच चंद्रग्रहण किंवा सूर्यग्रहण होते. चंद्र, पृथ्वी, सूर्य एका रेषेत येतात म्हणून ग्रहण होतात. चंद्र पृथ्वीभोवती फिरतो आहे आणि पृथ्वी सूर्याभोवती फिरते आहे. हे अविरत सुरू आहे, त्यामुळे त्यांच्या जागा सतत बदलत असतात. पण सहा हजार पाचशे पंच्याऐंशी पॉईंट तीन दिवसानंतर चंद्र, पृथ्वी आणि सूर्य परत त्याच जागेवर एका रेषेत येतात आणि परत तसेच ग्रहण घडते. सहा हजार पाचशे पंच्याऐंशी पॉईंट तीन दिवस किंवा दोनशे तेवीस चांद्रमास किंवा अठरा वर्षे अकरा दिवस आणि आठ तास या कालखंडाला सरोस म्हणतात. एक सरोस कालखंडानंतर आधीसारखेच ग्रहण बघायला मिळते. सहा हजार पाचशे पंच्याऐंशी पॉईंट तीन दिवस नंतर ग्रहण होते. पॉईंट थ्री दिवस येत असल्यामुळे ग्रहणाचे स्थान एकशे वीस अंश पश्चिमेला सरकते. सात सप्टेंबर दोन हजार पंचवीसला चंद्रग्रहण होते. या आधीचे ग्रहण अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार सातला झाले आणि यानंतरचे ग्रहण एकोणीस सप्टेंबर दोन हजार त्रेचाळीस रोजी होईल. हे सर्व खग्रास चंद्रग्रहण आहेत आणि चंद्र राहू बिंदूवर असताना झालेली ग्रहणं आहेत. हे तिन्ही ग्रहणे Saros one twenty eight या सिरीजमधील ग्रहणे आहेत. सात सप्टेंबर दोन हजार पंचवीसला होणारे ग्रहण एकाहत्तर ग्रहणाच्या सरोस वन ट्वेंटी एट सिरीजमधील एक्केचाळीसवे ग्रहण आहे. सरोस वन ट्वेंटी एट ही सिरीज अठरा जानेवारी तेराशे चारला सुरू झाली. एकाहत्तर ग्रहणानंतर दोन ऑगस्ट पंचवीसशे सहासष्टला ही सिरीज संपेल. यात सात पेनुम्ब्रल, तेवीस खंडग्रास, पंधरा खग्रास, एकोणीस खंडग्रास आणि सात पेनुम्ब्रल ग्रहणे याच क्रमाने आहेत. प्रत्येक सिरीज उत्तर किंवा दक्षिण ध्रुवाजवळ होणाऱ्या ग्रहणाने सुरू होते. साधारणतः हजार ते बाराशे वर्षे सिरीज चालते आणि या सर्व प्रकारची मिळून सत्तर ते ऐंशी ग्रहणं असतात. याचप्रमाणे सूर्यग्रहणाच्या सुद्धा सर्व सिरीज आहेत. एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी झालेले सूर्यग्रहण सरोस वन फिफ्टी फोर सिरीजमधील ग्रहण आहे. याआधी अकरा सप्टेंबर दोन हजार सात आणि नंतर तीन ऑक्टोबर दोन हजार त्रेचाळीस रोजी ग्रहण होईल. एकाहत्तर ग्रहणाची ही सिरीज एकोणीसशे सतरामध्ये सुरू झाली आणि एकतीसशे एकोणऐंशीमध्ये संपेल. ही सर्व ग्रहणे चंद्र केतू बिंदू वर किंवा जवळ असताना झालेली किंवा होणारी ग्रहणे आहेत. सरोस सिरीजमुळे आपण भविष्यातील ग्रहणे सांगू शकतो. पुढील ग्रहण, पुढील चंद्रग्रहण दोन तीन मार्च दोन हजार सव्वीस आणि सत्तावीस अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार सव्वीसला आहेत. दोन तीन मार्च दोन हजार सव्वीसला खग्रास आणि सत्तावीस अठ्ठावीस ऑगस्टला खंडग्रास चंद्रग्रहण आहे. दोन हजार सव्वीस मधील सूर्यग्रहणे सतरा फेब्रुवारी आणि बारा ऑगस्टला आहेत. सतरा फेब्रुवारीला कंकणाकृती ग्रहण आहे आणि बारा ऑगस्टला खग्रास सूर्यग्रहण आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे आपल्याला नोटिफिकेशन्स मिळतील. धन्यवाद.